मी कर्ता नाही याच्यावर त्याचा ठाम विश्वास असतो अर्जुना. तो कधीही अहंकाराच्या घोड्यावर स्वार होऊन स्वतःला मर्यादित करत नाही अर्जुना. मी कर्ता नाही ह्या घोड्यावर स्वार होतो आणि अमर्याद असीम जीवन जगतो अर्जुना. तो कधीही आपल्या डोक्यावर ज्ञानाचे अनावश्यक भार घेऊन जगत नाही अर्जुना. तो अगदी साधे, शांत व स्थिर प्रतिभावान जीवन जगतो अर्जुना. त्यामुळे तो अज्ञानाच्या अंधकारात कधीही भरकटत नाही, कारण त्याला हे माहीत असते अर्जुना की हे कर्म.